बघा मित्रांनो, अख्खा गाव उतरलंय चिवणी पकडायला. सिमोन मारो मारो. बघा पागावर पाग पडतान खबरी करते ना. बघा मित्रांनो, एक चिवणा आयलं, दोन आल्या ना. बघा दोन आल्या, तीन.
तीन आले.
भारी काम. चल वरती चल, तुझाच पाक बघू आता. तेच तर तुला तोंडापत्र असेल, तोंडापत्र. बघा मित्रांनो, काय साईज आहे चिवण्याची. समुद्राच्या किनाऱ्यावरची चिवणी खाडीपेक्षा मोठी असतात.
आले आले आले. एक नंबर.
मित्रांनो बघा, दोन आल्या,
तीन आले ना, तीन तीन.
बघा मित्रांनो, तीन चिवणी आल्यात एकाच पागामध्ये, तीन चिवणी. जबरदस्त काम. बघा चढणीचे मासे यांना का म्हणतात तर बघा, हे बघा असे ते पाण्यामध्ये चढतात म्हणून त्यांना चढणीचे मासे म्हणतात. कडक काम.
म्हणतात ना.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही चाललो वलगणीचे मासे म्हणजेच गाबुलची चिवणी पकडायला. दोन दिवस झाले भरपूर पाऊस पडतोय आणि या पडत्या पावसामध्ये चिवणी पकडायची मजा आज आम्ही घेणार आहोत. सिमोने नवीन पाग बनवलाय आणि नवीन पागाबरोबर यंदाची वलगणीची चिवणी सिमोन सुद्धा पकडणार आहे. बघा आमच्या दोघांचे पाग आहेत, या बाल्टीमध्ये दोन पाग आहेत. हा वरती सिमोनचा पाग आहे, नवीन बनवलाय त्याने, आणि माझा पण पाग असणार आहे. आम्ही दोघे जण मिळून ही चिवणी पकडणार आहोत. चला, लोकेशन पण भारी आहे, फुल धमाल. पाऊस बघा किती पडतोय, काल रात्रीपासून पाऊस पडतोय आणि आता दुपार झाले तरी सुद्धा पाऊस चालूच आहे. पाण्याचे नुसते झरे वाहत आहेत, खूप मजा येईल. आणि गावातील इतर लोक सुद्धा गेले असतील चिवणी पकडण्यासाठी, तर बघूया त्यांना किती चिवणी भेटल्या. आपण उशिरा चाललो कारण आम्ही जरा बाहेरून आलो होतो, जरा काम होतं म्हणून आम्हाला उशिरा यायला जमलं. काय हरकत नाही, आपण उशिरा गेलो तरी काम करायचं, जेवणाचं काम आपण करणारच आहोत, लेट पण थेट.
म्हणून गाडी चालवतोय आणि आपल्या लोकेशनवर जायचं आहे. पावसामध्ये मासे पकडायची मजाच वेगळी असते. वाव, जाम ते घाल ते रासू दिले. बालदी भरिले. कोणाची बालदी? राजेश काकाची की काय? कोण आहे भाई? यश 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 दाकर यशला चिवणं आले रे.
काम काम
हा एक नंबर. बघा मित्रांनो, एकाच पागामध्ये दोन दोन चिवणे आले. तू कोण दाकर कसं नाही ते.
एक नंबर.
चला खूप मजा येईल. सिमोन आहे ना, मी पण आहे. तू दोन्ही धर, तू धर.
तू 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 व्हिडिओ मध्ये तू
चल सिमोन, जास्त टाइमपास ना करायचा.
चल घे बस तू.
एक नंबर और मिलियन. अगं बालदी भरली आहे. नाही भाई, पाणी नाही जा पहिला तू मार.
पाणी ना नाही तू
नाही मोठा गॅप लायला जा.
काका आता
राजेश काका समजून बालद्या फुल केल्या. अरे यार वा, कोण्या पूर्ण गोल.
Mumbai Cha Koli.
पण चल जे होते ते कर.
आप अभी देख सकते हो क्या मच्छी गिर रहा है, फिलहाल कुछ नहीं है, डिलीट कर.
चल सिमोन, पटापट पटापट मार बस. चला मित्रांनो, आता पाक मॅच मारला सुरुवात करू. आता मी पण पाक फेकतोय. चिवण्यांची मासेमारी वल्गर. पाहिलं काय माहिती. बघा मित्रांनो, चिवणं आले. वाटते कॅमेरा
देख सकते हो, देखो जरा.
बघा मित्रांनो, का बोलते चिवणं, पहिलं चिवणं. ये आहे वरती मारता येतो बरोबर. बघा मित्रांनो, पहिलं चिवणं आलं. बघा मित्रांनो, अख्खा गाव उतरलंय चिवणी पकडायला. सिमोन मारो मारो.
बघा पागावर पाग पडतान खबरी करते ना. बघा मित्रांनो, एक चिवणा आलं, दोन आल्या ना. बघा दोन आल्या, तीन.
तीन आले.
भारी काम. चल वरती चल, तुझाच पाग बघू आता. भारी मित्रांनो, सकाळपासून चिवणी पकडायला लोक आलेत आणि सर्वांना चांगली भेटले चिवणी. आम्हाला पण भेटले. बघा मित्रांनो, तीन चिवणी आल्या आणि समुद्राच्या किनाऱ्यावर चिवण्याची साईज कडक असते, मोठी एकदम. सगळी गाबोली टवटवीत भरलेली. दोन तेच धर तुला तोंडाबद्दल असेल, तोंडाबद्दल. बघा मित्रांनो, काय साईज आहे चिवण्याची. समुद्राच्या किनाऱ्यावरची चिवणी खाडीपेक्षा मोठी असते. आणि बालदीन दाखल बावल्यांचे साईज. पिशवी आणली, पिशवी गोणीमध्ये ठेवली आणि चिवणी. भारी जर हे बी तर काटा टाकलाय. जबरदस्त काम. बघा मित्रांनो, सर्वांच्या बालद्या भरलेल्या आहेत चिवण्याने. आणि ही आमची बालदी, आपली बालदी आहे ही. याच्यामध्ये आहेत 25-30 चिवणी आहेत. मगाशी भेटत होती चिवणी, शिमून पाग मारत होता आणि मी पण मारत होतो, म्हणून व्हिडिओ काढायला जमला नाही. बघा खूप लोक बेकार पाग मारतात. मार शिमून आलेस मार. वा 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 वा, काय नाही याला. बघा मित्रांनो, चिवणं आलं, चिवणं. आज अंदरचे शिमून बघा, पहिल्याच पागान चिवणं आलं, चिवणं. तूच धरो पाग मोठं फेकत तोंडवरती दरगे करते.
एक नंबर.
नाही ना जायला आयला आयला आयला
बघा मित्रांनो, आणखीन एक आलाय पण छोटा आहे, लिटिल आहे. चलो
पाया हा गाला टोपेल बघ ना यो कारी दियो
बघा, आतापर्यंत चिवणे आणि हे अजून आलाय. सगळी गाबोलीची चिवणे जास्त करून.
बंद करू.
हा
लागले का?
जा चिमूल तिकडे जा.
दाखव मग.
ओ हो, बघा मित्रांनो, चिवणा आलाय, चिवणा. आता जशी जास, आता जशी चिवणा
काय दगडायला
तशीच ना. बघ तू कर कसं तर हटना तर कसं करते जर कसं मिळलं
चल पाकशाप कर.
आपकी बाई करतो हो बघ मिळलं.
काबुली.
बघ बाजूला.
मार चिवणी नाही. शिमोन आयलं आयलंय. अरे बस राजा कवर भूषण अगदी मातीन गालेली चिवून जर राहिल्यास का काय चिखलांची माना वजन आहे ते कातळायचे बागाचा बरोबर. मित्रांनो बघा एक चिवणं आयलंय, दाखव चिवणं दाखव. बघा चिवणं आलंय. आता बालदी बघू कवडी भेटल्याने. आज जेवढी पण लोक आहेत तेवढ्या सर्वांना चिवणी भेटल्यात. सर्व नाले आहेत ते उघडले आहेत, पाणी जाण्याचे रस्ते आहेत खाडीमधून ते सर्व उघडले आहेत, त्याच्यामुळे चिवणी जाम भेटत आहेत. दाखव चिवणी. चला आता बालटी बघूया दोघांच्या चिवणी. बघा मित्रांनो बालदी भरली आणि वरतून पिशवीमध्ये पण आहे, पिशवीमध्ये पण जाम पाणी झालं. बघा सर्वांच्याच पिशव्या भरलेल्या आहेत. ही पिशवी पण एकदम खचाखच भरली. बघा मोठी मोठी चिवणी आहे आतमध्ये, मोठी पिशवी भरली. त्याच्यानंतर बालटी बघा, बालट्या पण सर्वांच्या भरलेल्या आहेत. एकदम भारी काम झालंय. पाऊस जबरदस्त पडला आणि त्याच्यामुळे सर्वांना चिवणी भेटली बघा. आणि ही आपली बालटी आपल्याला पण बरीच भेटली. सर्वात उशीर आलो पण झाल्यात दोघांना जेवणाएवढी चिवणी झाल्यात आणि साईज पण चिवण्याची भारी आहे. तेच करतो तो.
आले आले आले. मित्रांनो बघा दोन आले, तीन आले ना, तीन तीन.
एक नंबर.
बघा मित्रांनो तीन चिवणी आल्यात एकाच पागामध्ये, तीन चिवणी. जबरदस्त काम. बघा चढणीचे मासे यांना का म्हणतात तर बघा हे बघा असे ते पाण्यामध्ये चढतात म्हणून त्यांना चढणीचे मासे म्हणतात. भारी काम एकदम. बघा तीन तीन भेटले, कडक काम, तीन तीन.
आणतात ना.
मित्रांनो आता चिवणी पकडून झालेले आहेत आणि आता मी चाललो घरी. मजा आली ना शिमोन?
एक नंबर.
आणि ही बघा आजची चिवणी मस्त एकदम गाबोलीशी भरलेली चिवणी आहेत. आणि हे बघा आपले पाग. आता पण चाललो घरी. दाखली सगळ्यांनी दाखली तिकडून. मित्रांनो आज खूप मजा आली कारण कालपासून पाणी पडत आहे, पाऊस पडत आहे आणि त्याच्यामुळे जोरात पाणी वाहतो. बघा हा पाणी जो वाहतोय ना, या पाण्याच्या प्रवाहामध्ये चिवणी समुद्रातून खाडीमध्ये जाण्यासाठी म्हणजे वरती शेतामध्ये जाण्यासाठी या मार्गातून येतात आणि तीच आपण पकडण्यासाठी आलो होतो. खूप सारी भेटली, म्हणजे सर्वात लेट आम्ही आलो आणि तरी सुद्धा भरपूर चिवणी भेटली. चला आता घरी जाऊ आपण.
हो, एक नंबर.
मित्र आता चिवणी पकडून म्हणजे चढणीचे मासे पकडून आम्ही घरी पोचलो आहोत आणि हे जे मासे भेटले आहेत ते आता वाटप करू. शिमोन कातर कात बस बस बस. बघा मित्रांनो अर्धे अर्धे मासे केले, भेटले असतील 40-50 तरी मासे असतील. मस्त मोठी मोठी चिवणी आहेत. आणि ही गेली आता शिमोनला. आपलं पण जेवाचं काम झालं आणि शिमोनचं पण जेवाचं काम झालं. आम्ही लेट गेलो पण ना का. तर मित्रांनो तुम्हाला आजची चढणीचे मासे कसे वाटले, आजची चढणीची चिवणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.